अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरालगत असलेल्या वडांगळे वस्ती येथील महावितरणाच्या सबस्टेशन लगत असलेल्या परिसरात मुख्य वीज वाहक तार व ट्रान्सफॉर्मरमध्ये मोठा स्फोट होऊन अनेक घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू जळाल्याची घटना 13 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 8 ते 8:30 वाजेच्या सुमारास घडल्याने परिसरात अंधाराचे साम्राज्य पसरले होते. सदर भागामध्ये कायमच विजेचा लपंडाव सुरू असतो. त्याचबरोबर विजेचा लोड कमी जास्त होत असल्यामुळे घरगुती इलेक्ट्रॉनिक वस्तू निकामी होत असल्याची माहिती स्थानिक रहिवाशांनी दिली आहे. सदर स्फोटामुळे या परिसरातील नागरिकांच्या घरातील टीव्ही, फॅन, बल्ब व इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू निकामी झाल्याची माहिती स्थानिक रहिवाशांनी दिली आहे. या परिसरात कायमच विजेचा लपंडाव सुरू असतो. विजेचा लोड कमी अधिक होत असल्याने अशा घटना कायम होत असतात. येथील नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी देऊनही महावितरण याकडे कानाडोळा करत असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. सदर भागात अनेक विजेचे पोल वाकले असून अनेक ठिकाणी विजेच्या तारा प्रमाणापेक्षा खाली आल्या असून नागरिकांचा सहस्पर्श त्या तारांना होऊन जीवितहानी होऊ शकते असे चित्र आहे. सदर परिसरातील विजेचा लपंडाव थांबावा, योग्य दाबाने विजेचा पुरवठा व्हावा, खालील आलेल्या विजेच्या तारा योग्य उंचीवर न्याव्या, वाकलेले पोल बदली करावे, त्यासह झालेल्या नुकसानाची भरपाई मिळावी अशी मागणी येथील नागरिकांनी महावितरणाकडे केली आहे. आता यावर महावितरण काय भूमिका घेते हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे.
माझं नाव संजय पोरकर आहे. आम्ही वडांगळे वस्तीवर राहतो इथं आणि लाईटचा आम्हाला खूप प्रॉब्लेम होतोय. नेहमी अर्ध्या तासात येते, लगेच जाते आणि जाती तर अशी जाते म्हणजे दोन वेळेस तीन वेळेस चालू बंद होते. त्याच्यात कधी लाईट उडतो, कधी हॉलचा लाईट उडतो, बाहेरचा लाईट उडतो. मुलांचा अभ्यासाचा संध्याकाळी 12वीचं वर्ष आहे मुलाचं, त्याचा अभ्यास रात्री क्लास राहतो 8 ते 10, तर त्याला पण मध्येच सिस्टम बंद होऊन जातं, सगळं पूर्ण बंद होतं. आणि रात्री अंधार झाला ना तर इथून तिथपर्यंत पूर्ण बाबळीचे झाड आहे, तर तिथं आम्हाला म्हणजे बाहेरून ऐकायला येतं का बिबट्या आला, बिबट्या आला. त्यामुळं पूर्ण दरवाजे वगैरे कंटिन्यू आम्हाला बंदच ठेवावं लागतात. मुलं संध्याकाळी बाहेर जायचा विषयच नाही. 7 वाजल्यानंतर सगळे मुलं मध्येच ठेवावं लागतात. आणि हा इथला कोपऱ्याचा विजय वडांगळेच्या VIP हॉटेलच्या अलीकड एक पोल आहे, ते पूर्ण झुकला, तो कधी पडन काहीच सांगता येत नाही. तर महावितरणला विनंती आहे आमची का थोडंसं इकडं वडांगळे वस्तीकडे लक्ष द्या आणि थोडं लाईट वगैरे, कारण मुलं सगळे आमच्या शेजारी पण आहेत, सगळे स्कूलचे आहेत, कॉलेज 10thला मुलगी आहे, 8thला मुलगी आहे, तर अभ्यासाचं त्यांचं खूपच लाईटमुळे खूप प्रॉब्लेम होऊन राहिला. आता मुलाचा क्लास चालू होता, सिस्टम चालू होतं, सगळं व्यवस्थित होतं. तर इथं समोरच्या या रोड एवढा जोरात दोन वेळेस आवाज आला, पूर्ण लाईट 2-3 वेळेस लाल झाले, बंद झाले. वरचा फॅन गेला, हा इथला हॉलचा लाईट गेला, गॅरेजचा लाईट गेला, फ्रीजचा अजून माहिती नाही, फ्रीजचं काही कळालं नाही.
शेजाऱ्यांचा टीव्हीमधून आवाज आला एकदम जोरात. टीव्ही त्यांचा उडाला आणि लाईट पण त्यांची 2-3 लाईट पण गेली. आमचा टीव्ही बंद होता, त्यामुळे ते क्लास चालू असल्यामुळे टीव्ही बंद होता. आमच्या टीव्हीला काही नाही झालं, पण त्यांचा टीव्ही एकदम आवाज आला आणि बंद पडला. तर ते विनंती आहे महावितरणला की इकडची लाईन कनेक्शन आहे एकदम प्रॉपर थोडंसं लक्ष देऊन करा.
सुवर्णा संदीप दीक्षित, राहणार वडांगळी वस्ती. कायम लाईट जात राहते इथं वडांगळी वस्तीवर. संध्याकाळी खूप मोठा बार झाला आणि आमचा टीव्ही पण गेला, फॅन, लाईट गेली. इथं खूप अंधारा असतं, आमचे लहान लहान पोरं असतात खेळायला, बिबट्यांची वगैरे भीती असते. आम्ही बाहेर संध्याकाळी शक्यतो निघत नाही. आम्हाला इथं लाईट द्या. इथं पोल आहे, पोल पण वाकलेला आहे, तो पण दुरुस्त करून द्यावा. कायम लाईट जात राहते, रात्री कधी पण जाते.
मी रमेश भवर, राहणार वडांगळी वस्ती, स्टेशन रोड, कोपरगाव. आज MSCBचा केबलचा स्फोट झाला. जागी जागी कंडक्टर तुटले आणि घरगुती ज्या फ्रीज, TV, mixer, fan याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. वारंवार आम्ही तक्रारी करतोय की केबल जुन्या झालेल्या आहे, कंडक्टर जागोजागी एकमेकाला खेटलेले आहे, पण त्या तक्रारीच कधी दखल घेतली नाही आहे. त्याच्यामुळे हे नुकसान झालेलं आहे.
काय नेमकं आपली मागणी राहणार आहे?
काही नाही, मेंटेनन्स व्यवस्थित करावा. कंडक्टर जे शेजारी आलेले आहे ते व्यवस्थित त्याला टाईट करून घ्यावा. ज्या केबल जुन्या झालेल्या त्या बदलावा.
इथं आहे ना, परत स्पार्किंग झाला. इथं इतका मोठा स्फोट झाला का जसं आटम बॉम्ब जसं फुटतो तसा फुटला आणि त्याचे जे ठिमगे आहे ते पार दारात उडले पार. आणि आणि 2-3 वेळा वायरमॅनला म्हणलं वायर बदला, धोकेलायक आहे वायरमॅन, काय बदलत नाही.
डायरेक्ट जाळच जाळच पडला डायरेक्ट. दोन तीन वेळा. लहान लेकरं बिकरं जाता येता का?
आणि लहान लहान पोरं खेळत राहतात इथं.
काय काय नेमकं नुकसान झालंय?
आता ते लाईट आल्यावरच कळण, बहुतेक वायरिंग जळाल्या आमच्या गल्लीवाल्याच्या घरामध्ये वास येत होता.
फ्रीज फ्रीज, फॅन.
कायम लाईट जाते. तुम्ही याबाबत काही तक्रार वगैरे केली होती का याआधी?
हाकेच्या अंतरावर आहे तरी आमच्याकडे कोण लक्ष देत नाही.
सबस्टेशन किती?
सबस्टेशनच्या अंतराजवळ आहे, वारंवार घटना घडते पण कोणी लक्ष देत नाही.
मी राजू सोनवणे, वडांगळे वस्ती. अचानक एवढा असा लो झाला ना, काही कळायला मार्ग नाही. लहान पोरं बिरं अचानक घाबरून पळाले. घरातील फ्रीज ब्रिज किचनमध्ये डायरेक्ट अक्षरशः अशा तिंग्या उडाल्या. फ्रीज, लाईट बीट सारे हाकेच्या अंतरावर असलं सबस्टेशन, वारंवार सांगून सुद्धा लक्ष देते नाही, येते नाही सुद्धा. स्फोट होतो पाहायला सुद्धा येते नाही.
आज रोजी काय मागणी राहणार तुमची?
आज रोज काय आहे, केबल वगैरे टाकून द्यावं चांगल्या. हा हा टीव्ही, फ्रीज काय असेल त्यांचे नुकसान भरपाई करून द्यावं.